एकेकाळी इंजिनिअरिंगचे धडे देणाऱ्या महेश तनपुरेंच्या हातात आता पातेलं आणि चहाची पूड आली आहे. हे ऐकल्यावर महेशबद्दल तुम्हाला सहानुभूती वाटेल, पण तसं वाटून घेऊ नका. त्यांच्या हाताचा फक्कड चहा प्यायला तर तुम्ही घरचा चहा विसरून जाल. त्यांच्या चहात हाताची चव तर आलीच आहे, पण ते चहात स्वतः तयार केलेला मसालाही टाकतात. तनपुरेंचा फक्त चहा हा कॅफे नेनरे गावात फक्कड चहा मिळण्याचं ठिकाण झालाय.
उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की असं भ्रष्टाचार कॉमन गोष्ट झाली आहे शिक्षण व्यवसायात, तर तिथं एम्प्लॉई म्हणून काम करण्यापेक्षा एक स्वतःचं काहीतरी छोटं हॉटेल का असेना, छोटा चहाचा कॅफे का असेना, पण चालू करून स्वतःसाठी काम करणं मला चांगलं वाटलं. आणि म्हणून मी माझ्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी मला काढून दिल्यामुळे मी हा कॅफे चालू केला.
sinhgad इन्स्टिट्यूटनं 18 महिन्यांचा पगार थकवल्यानं शिक्षकांनी आंदोलन केलं. काही शिक्षकांना संस्थेनं काढून टाकलं. त्यापैकीच एक एमई मेकॅनिकल थर्मल असलेले महेश तनपुरे. नोकरी गेली आणि घरची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर, म्हणून मग त्यांनी चहाचा कॅफे सुरू केला. पण फक्त चहा कॅफेतल्या चहाने अजिबात पित्त होत नाही असा अनुभव ग्राहक सांगतायत.
चहा खूप छान आहे. चहाची क्वालिटी एकच नंबर आहे.
मलाही महेशप्रमाणे sinhgad इन्स्टिट्यूटनं काढून टाकलं, पण महेशनं खचून न जाता चहाचा कॅफे सुरू केला याचं कौतुक असल्याचं अनिकेत पाटील म्हणतात.
पुन्हा कुठल्याही कॉलेजमध्ये बिनपगारी काम करण्यासाठी म्हणजे कोणालाच कोण तयार नव्हतं. त्यामुळे त्यांनी स्वतःच असं ठरवलं की आपण काहीतरी बिझनेस सुरू करावा. त्याला स्वतःसुद्धा चहाची खूप आवड आहे. मग दिवसातनं 10-15 चहा तो स्वतःच प्यायचा. त्यामुळे त्याच्या आधीपासून डोक्यात होतं की एक चहाच आपण सुरू करू शकतो.
सध्या नोकऱ्या जाण्याचं प्रमाण खूप वाढलंय आणि हताश झालेले तरुण मग टोकाचं पाऊल उचलतात. अशांना महेश तनपुरे या शिक्षकानं फक्त अभ्यासाचेच धडे नव्हे तर आपल्या कृतीतून आयुष्याचे धडे दिले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह हलीमा कुरेशी, news18 lokmat, Pune.